मनोहर जोशींच्या नेतृत्वात काश्मीरमध्ये तिरंगा झेंडा लावला, जनगण मन वंदे मातरम म्हटलं आणि लाल चौकामध्ये आम्ही जल्लोष केला. त्यावेळेस आमचं वरतीही सरकार नव्हतं आणि खालीही नव्हतं. त्यावेळी आमच्यासारखे हजारो तरुण तिथे गेले होते. आमची काही फाटली नाही तर आमची छाती अभिमानानं भरून आली, अशा शब्दात खासदार अजित गोपछडे यांनी काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांना जशास तसं उत्तर दिलं.
मी मी तरुण होतो, एम बी बी एसला होतो, त्यावेळेस आम्ही जाऊन मुरली मनोहर जोशींच्या नेतृत्वाखाली जाऊन तिथं तिरंगा झेंडा लावला, जनगण म्हणलं, वंदे मातरम म्हणलं, लाल चौकामध्ये आम्ही जल्लोष केला, मिठाई वाटली. त्यावेळेस तर वरती सरकार नव्हतं आणि खालीही सरकार नव्हतं. तर त्यावेळेस आमच्यासारखे तरुण हजारो त्या ठिकाणी गेले, त्यावेळेस आमची काही फाटली नाही, आमची तर छाती अभिमानानं भरून आली. त्या तिरंग्याला बघून सगळ्या लोकांनी सलाम केला, तिथल्या असलेल्या लष्कराने सलाम केला. त्यामुळे फाटून ते घेत असतील, आम्ही फाटून घेणारे माणसं नाही आहेत, कारण आम्ही एक विचारानं भारलेले माणसं आहोत, आम्ही एक विचारानं तयार झालेली संस्कारातली माणसं आहोत. आम्ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये पण काम करून या देशामध्ये संस्कार देणारी आमची पिढी आहे. त्यामुळे आम्ही फाटणारे नाहीत, तर आम्ही जोडणारे आहोत.
साहेब, आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठवाड्याचा संपूर्ण भाग जो आहे तो ढवळून निघालेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं राजकारण होत आहे. बीडमध्ये जे काही झालं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. कशा पद्धतीनं मराठवाड्याचं राजकारण आपण बघता आणि आता सुद्धा तुम्ही देखील एका समाजाला घेऊन आता पुन्हा नेतृत्व करताय आणि यात्रा करताय?
सगळ्या समाजाला एकत्र घेऊन जाणारी ही सन्मान यात्रा आहे आणि ज्या त्या समाजाच्या समस्या आहेत त्या निश्चितच सुटल्या पाहिजेत. मराठा समाजाचं आरक्षण देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. ओबीसींना देखील आरक्षण देण्याचं काम हे महायुतीचं सरकार करणार आहे. कायद्याच्या चौकटीत बसून ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला देखील आरक्षण कसं मिळेल या संदर्भामध्ये हे सरकार प्रयत्नशील असून, आणि मी जेव्हा या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काम करतो तेव्हा मी पाहिलेलं आहे, एक एक महिना देवेंद्र फडणवीस साहेब हे या मराठा समाजाच्या आरक्षणासाठी एक एक महिना सातत्यानं अभ्यास करत होते. त्यांनी सारखी सारखी योजना काढली, अण्णासाहेब पाटील विकास महामंडळ केलं, हजारो मराठा तरुणांना नोकऱ्या मिळाल्या, दहा टक्के आता आरक्षण दिलंय. आपण या सगळ्या दृष्टिकोनातून सगळ्या समाजाचा विचार करून कायद्याच्या चौकटीमध्ये कसं बसेल अशा पद्धतीने दोन्ही समाजाला.